परभणी जिल्ह्यातील तालुका जिंतूर येथील जिंतूर शहरातील शिवाजी चौक येथे सपना हॉटेल येथे सकाळी 9 ते 10 वाजेच्या दरम्यान महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचा जवान शेख अझहर शेख चांद त्याला क्षुल्लक कारणावरून लाकडाने मारहाण करण्यात आली. या परिसरातील लोकांनी शेख अझहर शेख चांद याला ग्रामीण रुग्णालयात देखील दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी मिळाली की शेख अजगर शेख खाजा हा नोकरी करत मुंबई येथे जाण्यासाठी घरून मौजे केळी येथून 2 मे रोजी सायंकाळी अंदाजे 5 वाजता निघाला. त्यानंतर रात्री अंदाजे 10 वाजता अजगर यास त्याच्या वडिलांचा फोन केला असता त्यांनी मुंबई जाणे रद्द झाले असे सांगितले असल्याची माहिती त्याचे भाऊ शेख अफसर यांनी दिली. आज 3 मे रोजी तो जिंतूर शहरात सकाळी वापस आला असता शिवाजी चौकात आव्हाड यांचे सपना हॉटेलवर अंदाजे 9 वाजता नाश्ता करण्यासाठी गेला असता क्षुल्लक कारणावरून त्याला लाकडाने मारहाण झाल्याचे, नाकातोंडातून रक्तस्राव होत असल्याने पाहत नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात जिंतूर येथे दाखल केले असता ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यावरून शेख अजगर यांचे भाऊ शेख अफसर शेख खाजा, वय वर्ष 24 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हॉटेल मालक शशीराव लक्ष्मणराव आव्हाड, त्यांचा मुलगा अमोल शशीराव आव्हाड, हॉटेल काम करणारा बालाजी पांडुरंग रणखांबे, इम्रान बन्याभाई कुरेशी या सर्वांवर कलम 302 नुसार गुन्हा दाखल केला गेला आहे व आरोपींना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी दिली आहे.
मी येलदरी कॉर्नरवर उभा होतो. माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्यासोबत मारहाण केली. मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं. पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुक्के, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तर ते आमच्यासमोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमचे भावाने यांचे दोन तीन सहकार्यांनी त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेलं. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे तीन चार जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.
इनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने चलती लकड़ी डाला बोला, तो इनको उठा के ऑटो में डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, क्या है ट्रीटमेंट करेंगे।
क्या हुआ, क्या हुआ? मर गए? मर गए ना वो?
हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला।
क्या, कौन झगड़े करा था, कौन मारा?
शेषराव का एक नौकर था, शेषराव होटल वाले का छोकरा था।
अच्छा, दोनों ने मारे?
दो जनों ने मारे।
तुमने देखे खुद?